आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. जन्मोजन्मी पती देत सुखी राहू दे अशी मनोकामना करत रत्नागिरीसह जिल्ह्यामध्ये महिला वर्गाने वटपौर्णिमेचा सण उत्साहानं, आनंदात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा केला आहे.
तू राहा इथेच राहा. चला बाय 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 कृष्णू. चला चला. हे राधू.
एक फेरी मारा ना, फेरी मारून या ना.
हॅलो. हा, गुड मॉर्निंग, बोला ना. हां, बोला की.
एक मारा.
हो हो.
जग कितीही पुढं गेलं, माणसे चंद्रावर गेली तरी भारतात आणि विशेष करून कोकणात सर्वच सण अगदी उत्साहानं साजरे केले जातात. आणि याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे महिलांनी वडाची पूजा करत वटपौर्णिमेचा सण उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा केला.
जमतंय ना?
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. तीन वेळा पाणी पिया, थोडं हातावर पाणी. गोविंदाय नमः. हात थोडं विचारेल ना.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.